इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आजपासून सहा दिवसांच्या भारत दौऱ्यावर, कृषी, आर्थिक संरक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा होणार. आज राष्ट्रीय लष्कर दिन. शस्त्रास्त्रांच्या प्रभावी वापरासाठी सैन्य प्रशिक्षणाचा दर्जा उंचावण्याची गरज असल्याचं लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत पाच दहशतवाद्यांना कंठस्नान. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात शहीद झालेले जवान योगेश भदाणे यांच्या पार्थिवावर आज होणार अंत्यसंस्कार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून सुरुवात, मोसमातली पहिली ग्रँड स्लॅम स्पर्धा. आणि उत्तर भारतात कडाक्याची थंडी कायम, दाट धुक्यामुळे रेल्वे तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम. नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताच्या दौऱ्यावर असलेले इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी आज नवी दिल्लीत राजघाट येथे महात्मा गांधींच्या स्मृतीस्थळावर पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नेतन्याहू यांच्यात उभय देशातल्या संबंधांविषयी चर्चा होणार आहे. त्याचप्रमाणे संरक्षण, व्यापार या विषयांसह इस्रायल पॅलेस्टाईन संबंध याविषयीही चर्चा अपेक्षित आहे. नेतन्याहू यांचा हा पहिला भारत दौरा आहे. दोन्ही देशांदरम्यान राजनैतिक संबंधांना पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांची ही भारत भेट आहे. नेतन्याहू आज राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची भेट घेतील. उद्या नवी दिल्लीत आयोजित वार्षिक रायसिना चर्चेच्या तिसऱ्या बैठकीचं उद्घाटन नेतन्याहू यांच्या हस्ते होणार आहे. तीन दिवस चालणाऱ्या या चर्चेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज उद्घाटन सत्रात सहभागी होतील. या बैठकीत विविध विषयांवर उच्चस्तरीय चर्चा होणार आहे. बेंजामिन नेतन्याहू मुंबई, आग्रा आणि अहमदाबादलाही भेट देणार आहे. आज राष्ट्रीय लष्कर दिन. पंधरा जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी field marshal K M Cariappa यांनी भारतीय लष्कराचे मुख्य कमांडर म्हणून पदभार स्वीकारला होता, म्हणून हा दिवस साजरा केला जातो. लष्कर दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतल्या अमर जवान ज्योती इथे लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी आज आदरांजली वाहिली. त्यानंतर त्यांनी करियप्पा मैदानावरील संचलनाची मानवंदना स्वीकारली. देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या शहीदांच्या पत्नींचा त्यांनी यावेळी गौरव केला. दरम्यान शस्त्रांच्या प्रभावी वापरासाठी सैन्य प्रशिक्षणाचा दर्जा उंचावण्याची गरज असल्याचं रावत यांनी काल सांगितलं. गतवर्षीचं आत्मविश्लेषण आणि चिंतन करताना सुरक्षेच्या स्थितीकडे पाहून येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी योजना आखायची आहे, असं ते यावेळी म्हणाले. राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही लष्करातल्या जवानांना आणि त्यांच्या कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलानं पुन्हा एकदा सीमेपलीकडून होणारा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. दुलांजा उरी भागात सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत जैश ए मोहम्मद या अतिरेकी संघटनेचे पाच दहशतवादी ठार झाले. हे दहशतवादी आत्मघातकी हल्ल्याच्या उद्देशाने आले होते. ही कारवाई लष्कर, पोलीस आणि सुरक्षा दलांनी केली असं पोलीस महासंचालक एस पी वैद यांनी सांगितलं. न्यायमूर्ती बी एच लोया यांच्या मृत्यूचं राजकारण करू नये असं आवाहन लोया यांचा मुलगा अनुज लोया यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत केलं. लोया यांच्या मृत्यूबाबत कुटुंबियांच्या मनात कोणतीही शंका नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. सर्वोच्च न्यायालयाच्या चार न्यायाधीशांनी मुख्य न्यायाधीशांसमोर जे मुद्दे उपस्थित केले होते त्यात न्यायाधीश लोया यांच्या मृत्यूबाबतचाही मुद्दा होता. मात्र माझ्या वडिलांच्या मृत्यूबाबत आम्हा कुटुंबियांची कुठलीही तक्रार नाही असं अनुज यांनी यावेळी स्पष्ट केलं.
We are convinced कि वो एक नेचुरल डेथ थी. हम लोगों को कोई प्रकार का कोई डाउट या सस्पिशन नहीं है. It was a period of emotional turmoil. Now things are clear. Some rumours were there, but now we are convinced.
न्यायमूर्ती लोया यांच्यासमोर सोहराबुद्दीन चकमक प्रकरणाची सुनावणी सुरू होती. डिसेंबर दोन हजार चौदामध्ये लोया यांचा मृत्यू झाला होता. पुणे महानगर परिवहन महामंडळाचे संचालक तुकाराम मुंढे यांनी एका कारवाईत एकवीस दिवसांपेक्षा कमी हजेरी असणाऱ्या कामगारांना बडतर्फ केलं आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट ते डिसेंबर या काळात हजेरी पत्रक पाहून मुंढे यांनी एकशे अठ्ठावन्न कामगारांविरुद्ध ही कारवाई केली. कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता थेट बडतर्फीचा आदेश देण्यात आला. पुण्यातल्या लोहगाव विमानतळासंदर्भात काल एका पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार अनिल शिरोळे, लोहगाव विमानतळाचे संचालक अजय कुमार यावेळी उपस्थित होते. लोहगाव विमानतळाची धावपट्टी वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत अशी माहिती शिरोळे यांनी दिली. गेल्या वर्षी या विमानतळावरची प्रवासी संख्या ऐंशी लाख इतकी होती असं विमानतळाचे संचालक अजय कुमार शर्मा यांनी सांगितलं. बेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्रफळाच्या नवीन टर्मिनलच्या बांधकामाला मंजुरी मिळाली आहे. यावर्षी प्रत्यक्ष बांधकामाला सुरुवात होईल असं ते म्हणाले.
केंद्र सरकारच्या संरक्षण खात्याकडनं पंधरा एकर जागा ताब्यात मिळालेली आहे. आता त्या पंधरा एकर जागा मिळाल्यानंतर अनेक ज्या आपल्याला सुविधा प्राप्त झालेल्या आहेत किंवा ते जागा जास्त मिळाल्यामुळे ज्या काही सुविधा आपल्याला लोकांसाठी देत देण्यात येत आहेत त्याची एक सर्व माहिती आपल्याला अजय कुमार देतील. परंतु त्यानंतर पुढचं अजून सांगतो मी की आपल्याला अजून काही जागा मिळावी असा प्रयत्न आपला संरक्षण खात्याकडनं किंवा खाजगी जमिनी यांच्याकडनं आपल्याला मिळवण्याचा प्रयत्न चाललाय.
महाराष्ट्र भूगोल परिषदेच्या वतीनं काल पुण्यात महाराष्ट्र नकाशे दर्शन या संदर्भ ग्रंथाचं प्रकाशन शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या उपस्थितीत झालं. ग बो देगलूरकर, लेखक सुरेश नरसोळे यावेळी उपस्थित होते. चौदा जानेवारी हा दिवस भूगोल दिन म्हणून साजरा केला जातो. या काळात सूर्याचं उत्तरायण सुरू होतं. उत्तरायणावरच भारतातला हवामानात घडून येणारा बदल अवलंबून असतो. तसंच चौदा जानेवारी हा भारतातील ज्येष्ठ भूगोलतज्ञ डॉक्टर सी डी देशपांडे यांचा जन्मदिनही. ते औचित्य साधून काल या संदर्भ ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. भूगोल महर्षी सी डी देशपांडे यांनी विद्यार्थ्यांना आवश्यक असणारी मानव पर्यावरण संबंधातली सम्यक दृष्टी दिली असं बाबासाहेब पुरंदरे यांनी सांगितलं. यंदाच्या कर्मयोगी पुरस्कारानं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेला गौरवण्यात आलं. सांगली इथे झालेल्या कार्यक्रमात रयत शिक्षण संस्थेचे प्रमुख डॉक्टर अनिल पाटील यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शाल, श्रीफळ, एक लाख रुपये रोख, मानपत्र, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. रयत संस्थेनं शिक्षणातले बदल स्वीकारले असून बहुसंख्य शाळा डिजिटल केल्या आहेत. तसंच अन्य देशातल्या विद्यापीठांशी करार केले, त्यामुळे शैक्षणिक देवाणघेवाणीला सुरुवात होईल असं डॉक्टर पाटील यांनी सांगितलं. शिक्षणाचं बाजारीकरण होत असताना शिक्षणाला श्रम आणि संस्काराची जोड देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेनं केलं आहे असं साहित्यिक उत्तम कांबळे यावेळी म्हणाले. लोककवी वामनदादा कर्डक प्रतिष्ठानच्या वतीनं देशातल्या पहिल्या आंबेडकरवादी गझल गुंफा अर्थात गझल कार्यशाळेचं आयोजन नाशिक इथे करण्यात आलं होतं. भारतीय संविधानाला केंद्रबिंदू मानून डॉक्टर आंबेडकरांना अभिप्रेत असलेली मूल्य आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यावर आधारित समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी गझलच्या माध्यमातून हे विचार समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात आलं. ज्येष्ठ गझलकार भागवत बनसोडे, सुनील ओहोळ यांनी या गझल निर्मिती तंत्राबाबत मार्गदर्शन केलं. गझलमध्ये खूप मोठा आशय मोजक्या शब्दात व्यक्त करता येतो असं ते म्हणाले. भारत आणि स्वित्झर्लंड या देशांमधल्या मैत्रीपूर्ण संबंधांना यावर्षी सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्तानं या दोन्ही देशांच्या संस्कृतीची ओळख नागरिकांना व्हावी या उद्देशानं नाशिकमध्ये भारत स्विस नृत्योत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या नृत्य महोत्सवात दोन्ही देशातल्या कलाकारांनी आपल्या देशाची संस्कृती शास्त्रीय नृत्याच्या माध्यमातून सादर केली. या उत्सवाच्या पहिल्या पुष्पात स्विस कलाकार साराह गासेर आणि भारतीय कलाकार वरदा वैशंपायन यांनी भरतनाट्यम नृत्य सादर केलं. नाशिककरांनी महोत्सवाचा आनंद लुटला. या महोत्सवात सहभागी झालेले कलाकार उभय देशांच्या मैत्रीसाठी मोठं योगदान देत आहेत. तसंच प्राचीन भारतीय नृत्यशैलीचा जगभरात प्रचारही करत आहेत.
रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त मुंबई वाहतूक पोलीस आणि वेस्टर्न इंडिया ऑटोमोबाईल असोसिएशन यांनी काल मुंबईत विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. गाडी चालवताना सीट बेल्टचा वापर करा, दुचाकीस्वारांनी हेल्मेट वापरा, गरज असेल तरच हॉर्न वाजवा, दोन गाड्यांमध्ये सुरक्षित अंतर ठेवा या वाहतुकीच्या नियमांविषयी जनजागृती करण्यासाठी दरवर्षी ही चित्रकला स्पर्धा भरवली जाते. हे या स्पर्धेचं अठ्ठावीसावं वर्ष आहे. दक्षिण मुंबईतल्या बहुतेक सर्व शाळांमधल्या आठ ते बारा वर्ष वयोगटातल्या विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. सोळाव्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला अकरा तारखेपासून सुरुवात झाली. या महोत्सवात नव्यानं येऊ घातलेल्या चित्रपटांविषयी परिसंवादांबरोबरच विविध चर्चासत्र घेण्यात येत आहेत. मराठी चित्रपट तरुण झाला असून नवीन विषय येत आहेत आणि जागतिक पातळीवरच्या स्पर्धेतही मराठी चित्रपट येत आहेत. चित्रपटातले नवीन विषय लघुपटांच्या माध्यमातून सोशल मीडियावर येत आहेत असं दिग्दर्शक गजेंद्र अहिरे यांनी म्हटलं आहे. या महोत्सवात राज्य सरकारच्या वतीनं दिल्या जाणाऱ्या संत तुकाराम आंतरराष्ट्रीय पुरस्काराची निवड परदेशी परीक्षक करतात. त्यामुळे मराठी चित्रपटांची जागतिक चित्रपटांशी स्पर्धा करण्याची किती क्षमता आहे हे कळेल असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी व्यक्त केलं. अहमदनगर इथे गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या राज्य महाकरंडक एकांकिका स्पर्धेची काल उत्साहात सांगता झाली. या स्पर्धेत यंदा तीनही बक्षिसांवर मुंबईनं मोहोर उमटवली आहे. पॉज या एकांकिकेला प्रथम, डॉल्बी वाजलं की धडधड या एकांकिकेला द्वितीय आणि शुभयात्राला तृतीय पारितोषिक मिळालं. तसंच मॅट्रिक आणि संगीत घागरे के पीछे या दोन एकांकिकांना उत्तेजनार्थ तर ची सौ का साखरे या विनोदी एकांकिकेला विशेष पारितोषिक देण्यात आलं. विजयी संघांना अभिनेता अंकुश चौधरी, उद्योगपती नरेंद्र फिरोदिया यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. तीस एकांकिकांची या स्पर्धेसाठी निवड झाली होती. गेल्या सहा वर्षांपासून ही स्पर्धा आयोजित केली जाते.
जगातले सर्व धर्मग्रंथ हीच खरी महाकाव्य आहेत, कारण त्याला प्रेषितांचा आत्मसाक्षात्कार शब्दबद्ध झाला आहे, असं मत ज्येष्ठ समीक्षक प्रकाश देशपांडे यांनी केलं. परभणी इथल्या शब्द सह्याद्री प्रतिष्ठानच्या साहित्य पुरस्कारानं देशपांडे यांना काल गौरवण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दरवर्षी काव्यसमीक्षकाला हा पुरस्कार दिला जातो. यंदाचं हे पुरस्काराचं अकरावं वर्ष आहे. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कवी श्रीकांत देशमुख यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. व्यंगचित्रकार विनोद गुंगे यांच्या व्यंगचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सांगता कवी प्रकाश घोडके यांच्या काव्यवाचनानं झाली. धुळे जिल्ह्यातल्या खलाणे गावातले जवान योगेश भदाणे यांच्या पार्थिवावर आज दुपारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. जम्मू काश्मीरच्या सुंदरबन सेक्टरमध्ये पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात भदाणे मृत्युमुखी पडले. शहीद भदाणे यांचं पार्थिव नाशिक इथल्या ओझर विमानतळावर आणलं जाईल. त्यानंतर हेलिकॉप्टरनं खलाणे यांच्या मूळगावी अंत्यसंस्कार होतील. हवाई दलाच्या ठाणे केंद्राच्या सुवर्णवर्षानिमित्त तसंच तरुणांमध्ये राष्ट्रप्रेम जागृत करण्याच्या उद्देशानं काल या केंद्रातल्या पंधरा जणांचं पथक सायकलवरून गुजरातमधल्या गांधीनगरला रवाना झालं. स्क्वाड्रन लीडर ऐश्वर्या जोशी या पथकाचं नेतृत्व करत आहेत. Station commander group captain Manu Kapoor यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर हे पथक आपल्या मोहिमेला निघालं. सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनी हे पथक गांधीनगरला पोहोचेल. तरुणांच्या मनात संरक्षण दलांविषयी आपुलकीची भावना रुजावी तसंच त्यांनी मोठ्या संख्येनं संरक्षण दलात भरती व्हावं या उद्देशानं हा उपक्रम आयोजित केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी इथे झालेल्या महिला कुस्ती स्पर्धेत आपल्या प्रतिस्पर्धी खेळाडूला अवघ्या पाच मिनिटात चितपट करून आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू प्रतीक्षा बागडी हिनं या स्पर्धेचं विजेतेपदक पटकावलं. प्रतीक्षा हिनं राष्ट्रीय कुस्तीपटू विश्रांती पाटील हिला ढाक डावावर चितपट करून मैदान मारलं. संजना बागडी आणि सृष्टी भोसले यांच्यातला सामना शेवटपर्यंत रंगतदार झाला. नंतर दिलेल्या वेळेतही निकाल न लागल्यामुळे गुणांच्या आधारावर सृष्टी हिनं चांदीची गदा पटकावली. माजी खासदार तसंच राष्ट्रीय खेळाडू कल्लाप्पा अण्णा आवाडे यांच्या हस्ते विजयी खेळाडूंना पारितोषिकं देण्यात आली. भारत दक्षिण आफ्रिका यांच्यात सेंच्युरियन इथल्या दुसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्यात काल दुसऱ्या दिवस अखेर भारताच्या पहिल्या डावात पाच बाद एकशे त्र्याऐंशी धावा झाल्या. दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव तीनशे पस्तीस धावांवर आटोपला.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून सुरुवात होत आहे. मोसमातली ही पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा आहे. या स्पर्धेत पुरुष गटात स्पेनच्या राफेल नदाल आणि स्वित्झर्लंडच्या रॉजर फेडररवर सर्वांच्या नजरा आहेत. फेडररनं पाच वेळा ही स्पर्धा जिंकलेली. आपल्या कारकिर्दीतलं विसावं ग्रँडस्लॅम जिंकण्यासाठी फेडरर सज्ज आहे. त्याला सोळा ग्रँडस्लॅम जिंकलेल्या राफेल नदालची कडवी टक्कर आहे. नोवाक जोकोविच देखील गेल्या वर्षी विम्बल्डन स्पर्धेत हरल्यानंतर पहिल्यांदाच ग्रँडस्लॅम स्पर्धेत खेळणार आहे. भारताचा युकी भांबरी हा एकमेव खेळाडू या स्पर्धेत पुरुष एकेरी गटात खेळणार आहे. महिला गटात सेरेना विल्यम्सच्या अनुपस्थितीत रुमानियाची सिमोना हालेप अग्रमानांकित आहे. हवामान. उत्तर भारतात थंडीचा कडाका आजही कायम आहे. दाट धुक्यामुळे नवी दिल्लीत रेल्वे तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू आजपासून सहा दिवसांच्या भारत दौऱ्यावर. कृषी, आर्थिक संरक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा होणार. आज राष्ट्रीय लष्कर दिन. शस्त्रास्त्रांच्या प्रभावी वापरासाठी सैन्य प्रशिक्षणाचा दर्जा उंचावण्याची गरज असल्याचं लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत पाच दहशतवाद्यांना कंठस्नान. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या गोळीबारात शहीद झालेले जवान योगेश भदाणे यांच्या पार्थिवावर आज होणार अंत्यसंस्कार. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेला आजपासून सुरुवात. मोसमातली पहिली ग्रँडस्लॅम स्पर्धा. आणि उत्तर भारतात कडाक्याची थंडी कायम. दाट धुक्यामुळे रेल्वे तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.